नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमधील सानपाडा पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला. अत्याधुनिक अशीच ही 3 मजली इमारत उभारण्यात आली आहे. या इमारतीमध्ये 40 खोल्या तयार करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सर्व सोयीसुविधा देखील उपलब्ध करून दिल्या आहेत. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत पहिल्यांदाच अशी सुसज्ज इमारत उभारण्यात आली आहे. इमारतीचे काम पूर्ण झाले आहे. या इमारतीमध्ये फर्निचर त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टींचे कामे राहिली आहे. हे लवकरच पूर्ण होणार आहे, असे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी सांगितले.
ऑलमोस्ट तयार व्हायवर आलेलं आहे. फर्निचर आणि इंटेरियरचं थोडंसं काम राहिलेलं आहे. ते झालं की त्याचं पण उद्घाटनासाठी तयार होतं.
सर्टिफिकेट पण देण्यात आलेलं आहे.
ISOचं सर्टिफिकेट, आपल्याला कल्पना आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसांचा पहिला कार्यक्रम घेतला होता. आता 150 दिवसांचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि नवी मुंबईमध्ये आपण EMCच्या दरम्यान एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर्स तयार केले होते. तर बराचसा मुद्देमाल हा ऑलरेडी आपण त्या ठिकाणी शिफ्ट केलेला आहे. आणि ह्या 100 दिवसांच्या आणि 150 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये आपण पोलीस स्टेशन्सची स्वच्छताच केलेली नाही आहे, तर लोकांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत, लोकांना आपण ज्या काही पोलीस सर्व्हिसेस देतो, त्या पोलीस सर्व्हिसेस ह्या टाईमलाईन मध्ये कालबद्ध पद्धतीने द्याव्यात या दृष्टिकोनातून आपण सर्व प्रयत्नशील आहोत आणि कटिबद्ध सुद्धा आहोत. आणि त्याचंच एक मानक म्हणून, त्याचंच एक आउटपुट म्हणून ISO certification सुद्धा आपण सर्व पोलीस स्टेशन्सला करून घेतलं.
ब्युरो रिपोर्ट, नवी मुंबई, पनवेल वार्ता न्यूज.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी.